हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. छान आत्ताच केस धुतलेत आणि आज मला केसांना करायचे कलर. खूप वाईट पण झाले आहेत आणि बरेच दिवस काय केलं नव्हतं आणि म्हटलं आता चला सुट्टी आहे तर काही ना काही ते करत राहायचं आणि बरं वाटतं. तर पण ह्याच्या आधी आता माझी एक मैत्रीण येणार आहे, तिच्यावर मला तिचे ड्रेस शिवायला टाकायला जायचं आहे, कारण मी जे साड्यांचे ड्रेस शिवले ते तिला खूप आवडले. तर ती म्हणाली तुझ्याच टेलरकडे जायचं आहे. तर मग आता पहिल्यांदा तिच्यावर तिकडे जाऊन येते आणि मग पार्लरमध्ये जाणार. आता कॉफी घेते कारण तिला मैत्रिणीला यायला अजून वेळ आहे, तर म्हटलं तोपर्यंत कॉफी घ्यावी. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे, माझा जो टेलर आहे तो कुठेतरी गावाला गेला होता, त्याच्यामुळे मागच्या वेळेला मी ब्लाऊज दिले होते ना, ते कसे माझी वाट लागली, किती वेळा मी त्या ब्लाऊजसाठी गेले, बापरे. आता तो परत आला आहे, चला तिचे मग ड्रेस शिवायला टाकायचे होते. तिला म्हटलं थांब जरा, तो आल्यावर जाऊया, दुसरीकडे नको, त्याच्याकडेच देऊया. कधी कधी असं होतं ना, नवीन एखाद्याकडे अचानक दिलं की सगळं बिघडून जातं, तसं माझं झालं. मला अर्जंट ब्लाऊज हवे होते, त्याच्यामुळे त्या ब्लाऊज किती वेळा, 4-5 वेळा गेली पण बरोबर नाही झाले. तर आता तो आलेला आहे तर आम्ही जातो, कारण इतके वर्षानुवर्ष मी त्याच्याकडेच देते ना, काहीतरी त्याचा प्रॉब्लेम झाला असेल म्हणून तो नव्हता. तर आता मेसेज आला त्याचा की मी आलो आहे म्हणून, म्हटलं ठीक आहे चला जाऊया. या मंडळी कॉफी घेऊन निघते. म्हटलं ही कधी येते कधी येते, काय ऊन लागतंय ग बापरे. सीमाला फोन केला तू?
नाही, मी नाही केलं.
तिचा फोन आला आता मला.
काय बोलली?
म्हटलं हिचा कसं काय फोन आला? म्हणजे काय तेरी ॲनिव्हर्सरी कधी है?
हा.
है. अगं म्हटलं आम्ही तुझ्याकडेच येत होतो, तर ती बँकेत गेली.
हं.
ती बोलली तोपर्यंत आपलं काम होईल, मग जाऊ आपण तिच्याकडे.
चालेल.
असं केस बांधले, मी गरम होते मरणाचं. कहाँ गए थे आप? गुम हो गए थे, 2-3 बार आके गई मैं, मालूम है. चलो. आणि त्याचं काय करायचं ते नाचगो घुमा ना हो साड़ी का, मैं भी लाऊंगी मेरा.
इसका ना.
इसका इसका मेरा ये येलो वाला बनाया था ना, प्लेट वाला, हाँ वैसा. हाँ हे घेतलं, ठीक आहे ना.
हम्म.
आली असेल आता घरी ती, चल.
करायचं का फोन करून?
नाही आली असेल, चल आली असेल आता. मस्त जेवून झालं आता. आता चालली पार्लरमध्ये, कारण काय होतं एकदाच सगळं आवरून गेलं ना की तिथे वेळ लागतो. मध्येच आहे पार्लर, तिची अपॉइंटमेंट घेऊन ठेवली, ती नेहमीची आहे. सीमा
बहुत बढ़िया.
ये बऱ्याच दिवसांनी तू मला सापडली. मी कोणता करूया ग सीमा कलर बघ ना,
आपण करूयात रेड कलर. आवडेल ना?
मला चांगला दिसला पाहिजे. तू काय हा बघ तुझ्या
दिसेल दिसेल, छान दिसेल.
अब आप बोल रहे थे रहे थे आप बाद में फिर कह रहे हैं कि
भरोशावर. हा अभी सीमा का मॅजिक चालू. कसला कलर आहे सीमा हा?
किती छान वाटतं ना गाणं ऐकायला. बस. अजून एक लागेल वरती लावायला. बस. वाव, सीमाने कलर केलेला आहे केसांचा आणि मला भारी वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय सांगा. खरं म्हणजे आपण म्हणतो ना लेडीज पार्लरमध्ये का जायचं, तर ह्याच्यासाठीच जायचं की आपल्याला थोडा जर चेंज हवा असेल ना. आणि मी नेहमी हिच्याकडे आले की माझा थोडा तरी makeover करतेच ती, काही ना काही ती सांगते तसं मी करते आणि मला ते छान दिसतं. बघा तुम्हाला कसं वाटतं हा कलर. आणि बायकांचं असं असतं ना, आपल्या लेडीजचं काय फंक्शन असेल, काय कार्यक्रम असेल, मग आपल्याला आठवतं. रोजच्या कार्यक्रमात आपण आपल्याकडे लक्ष पण देत नाही, तर लक्ष द्या, केसांना पण मेंटेन ठेवा आणि मस्त लाईफ जगा. मला माहीत आहे कुणाला हा कलर आवडेल, कुणाला नाही आवडेल, पण एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची की जे आपल्याला स्वतःला आवडतं ना ते करत राहायचं. आणि बघा, छान राहायला, सुंदर दिसायला प्रत्येकाला आवडतं आणि काही ना काहीतरी आपण त्यासाठी करतच असतो. तर मी आज हे ट्राय केलं. चला आज म्हटलं केसांना थोडासा आपण कलर करूया. आले मी आत्ता जस्ट पार्लरमध्ये जाऊन. छान केलं आहे, मला बरं वाटतं. थोडंसं चेंज आपला लुक काहीतरी करत राहायचं. आता आहे सुट्टी आणि काय झालं, मैत्रिणीने सोडलं मला, ड्रेस चेंज केला आणि मग गेले. आणि आता आल्यावर परत चेंज केला कारण तो पण खराब झाला. जास्त पण डार्क वगैरे नको म्हटलं, थोडंसंच कर असं तिला म्हटलं होतं. आपल्याला थोडंसं फ्रेश चेंज. तर आता हे किती वेळ राहणार, इतकं गरम होतं, असं कोण ठेवणार, मी बांधून टाकणार. आता मी आराम करणार मस्तपैकी. उद्याचं काय मग?
उद्याचं काय नाही, सुट्टी नाही मिळाली. पण आता काय, आता तरी पण बुकिंग करत होतो एका दिवसाचं, म्हणलं चला बघूया.
नाही बाबा, वन डे नको, वन डे नाही जमणार. काय होतं ते जा जा तिथे जाऊन पोचेपर्यंत, तिथे काय करेपर्यंत निघा होतं.
निघा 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 असं होतं.
कमी 2 दिवसाची तर सुट्टी पाहिजे, म्हणजे थोडंसं काय आपण एखाद्या ठिकाणी गेलो तर एन्जॉय करता येतं. जाऊ दे जाऊ दे, काय करणार आता.
<laughs>
आपण एक काम करू, घरातच निवांत खूप बसू, कुठेतरी छान डिनर करू, बस झालं.
हम्म.
आता काय एवढं. मी तर hair colour वगैरे केलं माझ्या स्वतःच्या <laughs> त्या निमित्ताने तरी झालं, नाही तर काय होत आहे तेवढंच.
तेच करा, एन्जॉय केलं. <laughs>
आता नाही सुट्टी मिळत तर काय करू शकतो आता काय आपण.
चला.
उद्या लग्नाचा आमचा वाढदिवस आहे ना, सेलिब्रेट करायचं असतं पण नाही होत आहे. दरवर्षी करतो, यावर्षी नाही सुट्टी. मी थोडी असं काय रागवते, हट्ट करते, तेवढी मॅच्युरिटी आहे आता मला.
आ
हा काय काय बोलली का मी तुम्हाला? मीच पर्याय सांगितलं, राहू दे, आपण असंच एन्जॉय करू, चलताय. तर सुट्टी होणार नाही, त्याच्यामुळे उद्याचा प्लॅन बघूया आता. उद्याच ठरवायचा काय आता घरीच करायचं आहे सेलिब्रेट किंवा बाहेर जाऊ जेवायला, काही ना काहीतरी करतो. दरवर्षी आपण काय करणार, दरवर्षी आम्ही ॲक्च्युली या दिवशी आम्ही बाहेरच असतो, पण ठीक आहे आता नाही तर ओके, नाही आहे तर वेगळ्या पद्धत, प्रत्येक वेळी आपल्या मनासारखं होतं असं नाही ना. तर आणि हेच तर खरं जीवन आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया पुन्हा असेच छानपैकी गप्पा करायला, शेअरिंग करायला. हो, आणि उद्या काय कुठे जाणार, कसं सेलिब्रेट करणार ते तुम्हाला सांगेनच. जसं जमेल तसं. No plans. Happy राहा, आनंदी राहा आणि जे मिळतं त्याच्यात आनंद माना आणि त्याच्यात एन्जॉय करा. बाय. हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. मी ना हे विसरते, माझ्या लक्षात राहत नाही असं बोलायचं असतं. ॲक्च्युली नाही बोललं तरी चालणार आहे ना.